लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी. अपात्र लाडक्या बहिणींना दंडात्मक रक्कम भरावी लागणार. याचं नेमकं कारण काय हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. या योजनेसंदर्भात छगन भुजबळ यांचे मोठे वक्तव्य. पुढील लाडक्या बहिणी या योजनेमध्ये अपात्र होणार आहेत, यांना दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींच्या आधार कार्ड व बँकेतील नावामध्ये बदल असल्यास ती महिला अपात्र होणार आहे. यामध्ये सरकारी नोकरी असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, ती महिला अपात्र होणार आहे. चारचाकी वाहने ही वाहने लाडक्या बहिणीच्या नावावर असल्यास ती महिला अपात्र होणार आहे. अडीच लाखाहून जास्त उत्पन्न असलेली महिला अपात्र होणार आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींना आता कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. ज्या महिला अपात्र आहेत त्या महिलांनी लवकरात लवकर अर्ज मागे घ्यावेत, अन्यथा असे न केल्यास त्यांना कारवाईला सामोरे जावे लागणार आहे आणि दंडात्मक रक्कम भरावी लागणार आहे, असे छगन भुजबळ यांनी वक्तव्य केले.